नमस्कार, Sanchita's Kitchen चॅनलवर आपले स्वागत आहे. फिश डिशमध्ये Kolambi डिश ही सगळ्यांची आवडती डिश आहे. Kolambi हा मासा छोटासा पण भन्नाट टेस्टी लागतो. kolambi bhat पटकन होणारा एक चविष्ट पदार्थ आहे. आपल्या महाराष्ट्रात kolambi bhat हा पदार्थ आपल्याकडे सर्वात जास्त लोकप्रिय आहे. अशातच मासे खाणाऱ्या लोकांसमोर kolambi bhat असे नुसते म्हटले तरी त्यांच्या तोंडाला पाणी सुटते. तर आता आपण जाणून घेऊया झणझणीत कोळंबी भाताची पटकन होणारी रेसिपी. Kolambi सोलून तिचा मधला धागा काढावा, व्यवस्थित धुवून घ्यावी व साफ करून बाजूला ठेवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर please Sanchita's kitchen channel subscribe करा, कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता गॅस मध्यम आचेवर कढई ठेवून त्या थोडे तेल घाला. 2 उभे चिरलेले कांदे घाला व कांदा लाल होईपर्यंत परतून घ्या. व झणझणीत कोळंबी भाताची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. मग एक चिरलेला टोमॅटो घाला. जिरे 1 टीस्पून, काळी मिरी अर्धा टीस्पून, धने 1 टीस्पून, लसूण 7-8 पाकळ्या, आले 1 टीस्पून, थोडी कोथिंबीर आणि 2 लाल मिरची सगळे परतून घेऊन मिक्सरवर बारीक करून मिश्रण तयार करा. आता स्वच्छ केलेल्या कोळंबीमध्ये चवीनुसार मीठ घाला. 1 टीस्पून हळद, आमचा तयार कोकणी मिक्स संचिता मसाला घाला. मसाला ऑनलाईन पद्धतीने ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. मग कोकम 2-3 घाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घ्या.
मग त्यात मिक्सरवर बारीक केलेले मिश्रण घालून पुन्हा मिक्स करून 10-15 मिनिटे मुरत ठेवा. आता 2 कप तांदूळ धुवून पाण्यात भिजत ठेवून धुवून घ्या व आवश्यकतेनुसार पाणी घालून गॅसवर ठेवा. त्यात थोडी दालचिनी, अर्धा टीस्पून काळी मिरी, 2 तेजपत्ता आणि थोडे मीठ घालून भात ढवळून घ्या. भात आटू लागला की टोपावर झाकण घालून शिजू द्या. आता एका पातेल्यात 2 टीस्पून तेल गरम करा. त्यात 1 टीस्पून मोहरी घाला.
बंद झालं जरा. फोडणीसाठी चांगला आहे पटपट. टाक जिरा.
थोडे आले लसूण घाला. 1 चिरलेला कांदा घाला.
मिरची.
5-6 कढीपत्त्याची पाने घाला. 1 तेजपत्ता घाला. थोडी दालचिनी घाला.
काय टाकलं ते?
1 टीस्पून जिरे घाला व 2 लाल मिरची घाला व परतून घ्या.
ते उलटी मिरची.
मग त्यात मॅरिनेट केलेली kolambi घाला व थोडे पाणी घालून परतून घ्या.
मारपाळा.
आता तयार भात थोडा थोडा घाला. झाकण लावून 5 मिनिटे गॅस कमी आचेवर ठेवून शिजू द्या. आता kolambi bhat मिक्स करून घ्या व गरमागरम सर्व करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Sanchita's kitchen channel subscribe करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.